काय जिभेत तार घालणे. बंधुबुवा येतात, आपल्याला फसवतात आणि जिभेत तार घातलेला भास करतात. खरोखर जिभेत तार घालतात का काय माहित नाही, मला पण माहित नाही, मी घातली. आता प्रयोग आपण प्रत्यक्षात पाहूया. आपल्याकडून पैसे भरमसाठ घेऊन जातात. बघा ही तारच आहे का सर? बघा ही तार आहे का? तारच आहे ना. आता ही तार आहे मी त्या जिभेमध्ये घालणार आहे. कुणी सुद्धा हळहळायचं नाही, त्याचं कुणी सुद्धा वाईट वाटून घ्यायचं नाही, काही होणार नाही. बघा जिभेला काही सुद्धा झालेलं नाही. असं आपल्याकडे काय होतं, बुवा येतात, बंधुबुवा येतात आणि आपल्या जिभेमध्ये त्रिशूळ, वरती असं त्रिशूळ काहीतरी असतं आणि त्रिशूळ आपल्या जिभेमध्ये घातलेलं दाखवतात आणि पैसे. मी असं असं हिमालयात गेलो होतो, अशी अशी माझी सिद्धी प्राप्त झालेली आहे आणि मी त्या सिद्धीच्या जोरावरती मोठमोठे प्रयोग असं करू शकतोय. पण हे केल्यानंतर हे आपण काय त्या उलगडा केल्यानंतर त्या प्रयोगामध्ये काही सुद्धा त्यात जास्त असं नाही असं आपल्याला वाटत असतंय. चल हा केळाचा तोपर्यंत प्रयोग येतोय, केळावरती मूठ मारणे. हा बघा, एखाद्याला बरं वाटत नसलं की काय होतं, मूठ मारणे हा प्रकार असतोय. बघा काय केलं जातं, उडीद वगैरे घेतात आणि त्याला असं वरनं टाकलं जातं, कुठं तरी त्याला झपाटलाय आहे का नाही. तसं केळामध्ये हे भूत कोंडून ठेवलंय बघा, केळाच्या आतल्या तुकडे कोंडून तुकडे करायचे आहेत बघा. बघा एक जण मला मदतीला लागेल, कोणतरी या एक जण पुढं. हा सर, केळ सोललेला आहे का बघा, इकडे दाखवा, त्याला सोललेला आहे का दाखवा.
कोणाला बघायचे का?
घेतो खाऊन भूक या इकडं
सो सोलल्यावर खावा. बघायचे.
बघा, मंत्राच्या जोरावरती मी आज केळाच्या आत तुकडे करणार आहे. आले आली महाकनेवाली, केल में घुसने वाली, हट चल घुस, हट चल घुस. केळाच्या बघा आतल्या तुकडे झालेले आहेत. या इकडे कुणीतरी सोलायला या सर, या पवार सर, या या पाटील सर, या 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 की बघा, केळ सोललेला आहे का बघा, चिटकवलेला आहे का बघा. नाही, मग सोला. हा
कुठून सोलतात ते?
सोला सोला, काय प्रॉब्लेम आहे? बघा, हा करा. हा करा की.
तरी काय मंत्र फुटले असते ते तुम्हाला लिहायला.
बघा, पाण्यानं आग लावणे. मगाशी जो प्रयोग सांगितला होता ना, पाण्याने आग, आग लावणे, हा प्रयोग मी करून दाखवतो तुम्हाला. बघा, हा पाणी, हे पाणी मी काय करतोय, पाणी शिंपडतोय.
कसं काय?
मी सिद्धी प्राप्त केलेली याच्यामुळं पाण्यानं जरा खोकला येतो. नंतर सगळं पूर्णपणे सांगणार आहे. हा तां-, तांदूळ ठेवलेले आहेत, आतमध्ये पूर्णपणे तांदूळ असे भरलेले आहेत. कोलमचा तांदूळ आहे, कुठलाही घेतला तरी चालतोय. हा हा बघा, तांदूळ ह्याच्यामध्ये भूत कोंडून ठेवणे हा प्रयोग, प्रयोग आपण करून दाखवतोय. बघा, हा स्क्रूड्रायव्हर आहे, या स्क्रूड्रायव्हर आतमध्ये भूत वडून ठेवतोय आणि त्यामुळं हा हा बघा, भूत वडून धरतोय स्क्रूड्रायव्हर, सोडत नाही. भूत ह्यामध्ये आहे, भूतानं धरलंय. <laughs> बघा, म्हणजे असं आपल्याला घाबरवतात. बघा, सकाळच्या सकाळच्या पारी पिंगळा आपल्या दारात येतो, माहिती आहे ना पिंगळा? पिंगळा हातामध्ये काय असतंय, डमरू, कुडबुड, आणि त्याचा आवाज करत असतंय. हा, साता शिनगराची वाचा पिंगळ्याची. तुम्हाला काय म्हणतोय पटतं का बघा, पटत असली तर भय म्हणा, नसली तर नाही म्हणा. तुमचं कोंबड्यात कोंबडं नाही, गुरांढोरा नाही, तुमच्या माग साडेसाती लागली या, आणि ती साडेसाती दूर करायची असली तर टी टी द्यावी लागेल बघा.
साता शिंगाराची वाचा पिंगळ्याची. मी काय म्हणते तुम्हाला पटता का बघ, पटत असली तर होय म्हणा, नसली तर नाही म्हणा. मूल्यवर्धन प्रशिक्षण घेऊन गेल्यावर सकारात्मक भावना आल्याशिवाय राहणार नाही. साता शिंगाराची वाचा पिंगळ्याची. तुम्हाला काय म्हणतोय पटता का बघा, पटत असली तर होय म्हणा, नसली तर नाही म्हणा. बघा असा हा पिंगळा आपल्या दारी येतो आणि आपल्याला काय करतो, आपल्या मनातलं ओळखून मनकवडी असतो आणि आपल्याला आपण ज्या जशा आपल्या भावना जाणतो आणि तसं तो सांगत असतोय. मग आता त्यानंतर सर यातले तांदूळ फक्त ह्यात वाटा. त्यानंतर बघा विस्तव खाणे. आता रॉकेल नाही ना तर अंगावरून विस्तव फिरवणे हा प्रयोग दाखवला असता, अंगावरून असा विस्तव फिरवून दाखवला असता काही सुद्धा होत नाही. हा कापूर आहे, मला मला एक जण मदतीला लागेल कोणतरी.
सदाला घ्या, सदाला सदाला.
कोणाला घेऊ? या
हा हा
हे पहा, हा कापूर आहे. अंगात आलेल्या अंगात आलेली हा ज्याच्या अंगात येतं बघा, अंगात कुणाच्या पण येत नाही, जे पूर्णपणे हतबल झालेलं असतं, कोण ऐकत नाही, अशांच्या अंगात येतं बघा. ऐश्वर्या रायच्या कधी अंगात आलेलं कधी बघितलंय का? आपल्या काही इथं कुणाच्या अंगात आलेलं कधी ऐकलंय का कुणी? नाही. शिक्षित जे असतंय त्याच्या अंगात कधी येत नाही, हातबल असतंय त्याच्याच अंगात बरोबर येत असतंय. आणि आमच्या इथं बघा यात्रा होती आणि यात्रेमध्ये अंगात आलं होतं, अंगात एका बाईच्या आलं होतं आणि कानातली रिंग ढिली झाली होती आणि ती म्हणाले रिंगी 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 रिंगी. अहो रिंगी काय म्हणजे देव का ठेवत नाही का मग व्यवस्थित रिंगी? म्हणजे बघा खरं अंगात आलंय, कसलं अंगात आणि कसलं काय, पूर्णपणे तल्लीनता एक तल्लीनता होते आणि त्या यानुसार ते काय होतं अंगात येत असते. हा बघा जादूचा प्रयोग मी पुढचा घेतोय, विस्तव पेटवणे
सदाच्या अंगात येते बघा आधी.
आणि विस्तव खाणे. विस्तव पेटवणे ना विस्तव खाणे
सदा घाबरला काय तुला काडी पेटणार?
नाही, पेटवायला एक नंबर आहे. बरोबर पेटवायला पेटवा पेटवीला
अंगात येतं बरं का त्याच्या.
बोले या
तर पाहिजे म्हणतोय.
नेहमी असं
मोठा
काडीपिटीच्या अंगात आलंय का बघा. बघा काय सुद्धा झालं का? काही सुद्धा नाही. हा झालं असं लगेच मी एकदा अजून दाखवू का करून?
सदाच्या तोंडात टाका इकडं पुढे.
सदा.
ए काय नका म्हणून मी पाठवलंय पुढं, त्याच्या घरचे याची दांडे घेऊन
बघा, विस्तव खाणे हा प्रयोग इथं आपण करून दाखवला.
चला हे आता विकास काकडे.
मी सगळं पूर्णपणे सांगणार आहे. त्यानंतर यानंतरचा प्रयोग आहे हा नारळ आहे, बरोबर आहे की नाही? नारळ नारळ आपल्या तांब्यावरती नारळ ठेवलेला आहे, कलश तयार केलाय. त्यावरती तुम्हाला माहित आहे ना, पूजेच्या वेळेला काय म्हणतात त्याला? का अबीर.
का बुक्का
हा बघा, अबीर ह्याच्यावरती टाकतोय मी नारळावरती, आणि त्यावरती मी गाईचं तूप टाक तूप टाकणार आहे. बघा, गाईचं तूप आहे, शुद्ध गाईचं. हा बघा, वास घ्या. वास घेतल्यानंतर लक्षात येते गाईचं तूप आहे कसलं आहे.
ठीक आहे.
बघा सर, नाही नाही, गाईचं शुद्ध गाईचं तूप आहे, म्हणजे पांढऱ्या गाईचं शुद्ध तूप आहे. पांढरी गाय खिलारी गाय. जादूच्या साह्यानं मी एवढी सिद्धी प्राप्त झाली की नारळ सुद्धा पेटवून दाखवला. त्यानंतर शेवटचा प्रयोग तुम्हाला करून दाखवतोय, तो म्हणजे वस्तू ओळखणे. तुम्ही कुणीतरी त्या वस्तूला पाच वस्तू ठेवणार, पाच वस्तू त्या एका वस्तूला तुम्ही हात दाखवायचा, हात लावायचा, आणि त्या ती मी बाहेर मी बाहेर गेल्यानंतर तुम्ही हात लावायचा आणि मी ती बरोबर तीच वस्तू आहे का ओळखणार आहे.
शिकायला पाहिजे ना जादूचे प्रयोग.
हा, हिमालयात गेलो होतो.
रिद्धी सिद्धी बाप.
बघा इथं.